नमस्कार, प्राध्यापक मांगले, Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा विषय, मराठीचे भवितव्य टांगणीला आहे, ते खरोखरच आहे. आणि हे वाचवण्यास, मराठीला वाचवण्यासाठी सर्व पक्षीय 5 जुलैला एक मोर्चा निघतोय, त्याच्यामध्ये सरसावलेत पुढं आहेत ठाकरे साहेब, दोघेही ठाकरे बंधू. अर्थात दुसरा एक प्रश्न आहे या दृष्टीनं की या मोर्चाच्या माध्यमातून ते एकत्रित आलेत आणि पुढं हे दोन्ही पक्ष निवडणुकीसाठी एकत्रित येत आहेत का, हा एक दुसरा मुद्दा आहे. मित्रांनो, राष्ट्रीय शिक्षण धोरण NEP, national education policy 2020 साली केंद्रानं स्वीकारली. या पॉलिसीमध्ये त्रिभाषा सूत्री त्यांनी स्वीकारली, तीन भाषा म्हणजे, आणि राज्यामध्ये याची म्हणजे अंमलबजावणी करताना त्या राज्याची भाषा असेल, इंग्लिश भाषा असेल व्यवहारातली भाषा म्हणून, आणि तिसरी भाषा ते जे घेतील ते असं न होता त्यांना हिंदी ही जवळपास कंपल्सरी करायचा प्रयत्न ह्या भारतीय जनता पार्टीनं केलेला आहे. अर्थात अशा पद्धतीनं हिंदी कंपल्सरी अप्रत्यक्षरित्या किंवा प्रत्यक्षरित्या करण्याचं कारण काय याचा आपण जरासा विचार करू. देशामध्ये <clears throat> उत्तर आणि दक्षिण, उत्तरेकडची जी राज्य आहेत ही हिंदी भाषिक राज्य आहेत आणि दक्षिणेकडची जी राज्य आहेत ती हिंदीला विरोध करणारी राज्य आहेत. उत्तरेकडं हिंदी बोलणारे राज्यकर्ते सत्तेवरती आहेत, त्यामुळं उत्तरेमध्ये उत्तर प्रदेश, राजस्थान, हरियाणा अशा राज्यांच्यामध्ये हे सत्ता भारतीय जनता पार्टीची आहे आणि महाराष्ट्रापासून खाली तेलंगणा, कर्नाटका, केरळापर्यंत हा सगळा विरोधाचा म्हणजे भाजपला विरोधाचा आहे. त्यामुळं केंद्रानं असा पद्धतीचा निर्णय घेतला असावा की केंद्रानं जो नॅशनल एज्युकेशन पॉलिसी स्वीकारले त्याच्यात त्रिभाषामध्ये हिंदी अप्रत्यक्षरित्या कंपल्सरी करायचं आणि मग आपली जी भाषा आहे ही भाषा सगळ्यांच्यावरती लादून ती आपल्याला राजकारणाला सोयीचं अप्रत्यक्षपणे करायचा असा हा डाव हा उघडकीस आला आहे. म्हणजे उत्तर आणि दक्षिण हे भारताचे जे दोन टप्पे आहेत, उत्तरेकडं भारतीय जनता पार्टी आहे, दक्षिणेमध्ये विरोधक आहेत सगळे, तिथं भाजपला स्थान नाही आहे. हे मतपेढीचं राजकारण आहे. त्यामुळं हे भविष्यातला आपला स्वतःचा म्हणजे पुनर्वसन किंवा आपलं स्वतःचं केंद्रामध्ये काय आपल्याला हे मिळतंय हे बघायसाठी फडणवीस साहेबांनी आता अशा पद्धतीचे विडा उचलला आहे की महाराष्ट्रात हिंदी कोणत्याही परिस्थितीत कंपल्सरी करू, ते ऐकायला तयार नाहीत. काही करून हिंदी कंपल्सरी करायचं. मग ते शाब्दिक छल करून सुद्धा दुसऱ्या टप्प्यात ज्या वेळेला GR आणला त्यावेळेला त्यांनी 20 मुलांनी जर हिंदी स्वीकारली तर ती हिंदी आम्ही शिकवायला देऊ अशा पद्धतीची भूमिका घेतली. मुळात मित्र ग्रामीण भागातल्या माणसांना काही समजत नाही, त्यांना आपण जे सांगू ते धोरण, अशा पद्धतीची परिस्थिती आहे हे फडणवीस साहेब जाणतात आणि यातूनच ते ग्रामीण भागातल्या या मानसिकतेचा फायदा घेऊ विचारतात. व्यवहारात आज काय परिस्थिती आहे? आईची भाषा मराठी म्हणून सगळेजण शिकवतात. मग कोणताही अभ्यासक्रम असो, CBSE असो, ICSE असो किंवा आपल्या महाराष्ट्र शासनाचा अभ्यासक्रम असो, पण <clears throat> विशेष म्हणजे हिंदीला ज्या वेळेला आता हे NEP स्वीकारलंय त्यांनी, त्यावेळेला हिंदी ही कंपल्सरी करायचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुरू केला. देशामध्ये तिसऱ्या वेळेला भारतीय जनता पार्टीची सत्ता आली, राज्यातही भारतीय जनता पार्टीची सत्ता आली आणि तशी त्यांना अशा पद्धतीने की आता आपण आयुष्यभर म्हणजे एक तर त्यांच्यावर अनेक आरोप, सत्तेवर कसे आले ह्याच्याविषयी अनेक आरोप आहेत, ते आरोप आपण आत्ता बाजूला ठेवू, पण आपण आयुष्यभर जर राज्यकारण करायचं असेल आणि सत्तेवर BJPच आणायची असेल तर काय करायचं याची पायाभरणी करायचा प्रयत्न ते हिंदी व्यवहारात म्हणजे सक्तीची करून, मुलांच्यावरती सक्तीची करून <clears throat> सुरुवात करायची असं त्यांनी ठरवलं. त्याला ते काय सांगतात बघा, फडणवीस साहेब म्हणतात की अभिजात दर्जा मराठीला आम्हीच दिलाय. अरे तुम्ही मालक झालात का? मातृभाषेत शिक्षण द्या. आणि ही जी मराठी आहे ही मुळातच आता आचकं द्यायला लागले, इंग्रजी भाषेचं इतकं काही अतिक्रमण झालंय. अहो गल्लीबोळात इंग्रजी माध्यमाच्या शाळा सुरू झाल्यात आणि या शाळेला भाजपनं किंवा कोणत्याही राजकीय कार्यकर्त्यांनी विरोध केला नव्हता. त्याला कारणही तसंच आहे. फडणवीस साहेब <clears throat> इंग्रजीच्या अतिक्रमणाला आधी विरोध करत नव्हते, कारण आपल्यावरची एक खर्चाची जी बाजू आहे ही खर्चाची बाजू परस्पर बघितली जाते. इंग्रजी शाळांना हे द्यायची गरज नाही, अनुदान द्यायची गरज नाही, ही परिस्थिती होती. पण तुम्ही कोवळ्या मुलांचा विचार करता का हो? सगळे जगातले म्हणतोय, जगातले सगळे शिक्षण तज्ज्ञ म्हणतात 5 ते 10 वर्षाच्या कोवळ्या मुलांना त्यांच्या मातृभाषेत शिक्षण द्या, त्यांना झेपेल असं द्या.
आता फडणवीस साहेब असं असताना मराठी इंग्रजीचं मुळातच अतिक्रमण वाढत असताना मराठीवरचं तुम्ही जर का प्रेम कमी करून जर हिंदी जर तिसरी भाषा करायचा प्रयत्न केला तर काय परिस्थिती होईल बघा. मला वाटतंय कालौघामध्ये मराठी उरली सुरली संपवण्याचा तुम्ही विडाच उचललाय का हो, असं विचारावंसं का वाटतं? पक्षीय पातळीवरती आज काय परिस्थिती आहे? राज ठाकरेंनी हा आपला अजेंडा केलाय, शिवसेना उद्धव ठाकरेंनीही ठरवलेला आहे, काँग्रेसनंही ठरवलेला आहे, राष्ट्रवादी शरद पवार गटाने सांगितले की आमचाही विरोध असणार. तटकरे साहेब जे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रमुख आहेत त्यांनी सुद्धा सांगितले की या धोरणाचा पुनर्विचार करावा लागेल. शिंदे सेना त्यांना स्वतःचं असं मत नाही, ते अमित शहा साहेब जे सांगतील त्याच्या पुढे ते जाऊ शकत नाही. यामुळं मेजॉरिटी आणि सगळ्यात महत्त्वाचा जर भाग कोणता असेल तर देवेंद्र फडणवीस साहेबांना माहिती आहे, एक लाडकी बहीण योजना पहिली आणि दुसरी जी आहे तो भाग म्हणजे विरोधी पक्षात प्रमुख विरोधी माणूसच त्यांनी ठेवला नाही, कोणत्याही कारणानं असू देत, त्यांना आपल्या भाजपमध्ये घेतलंय. काही आमिष दाखवून असेल, काही मंत्रिपदाची आमिष असेल किंवा तपास यंत्रणांची कारवाई, हा एक मोठा भाग अलीकडच्या काळात राहिला. आणि विरोधात आपण घेतलेल्या एखाद्या भूमिकेला कोणत्याही परिस्थितीत विरोध होणार नाही हे ते बघतातच. त्यामुळेच त्यांना असं वाटतंय की हिंदी भाषा ही मी कोणत्याही परिस्थितीत महाराष्ट्रात तिसरी भाषा कंपल्सरी म्हणून आणू शकतो, कारण विरोधक मी ठेवलेला नाही. आणि जर पुन्हा सत्तेवर यायचं असेल तर लाडकी बहीण योजना आहेच आणि विरोधात कुणाला आपण ठेवलेलं नाही. देवेंद्र फडणवीस साहेबांनी NCP फोडले शरद पवारांच्या हयातीतच, आणि शिवसेना फोडून मूळ शिवसेना ते शिंदे गटाची म्हणतात. योग्य अयोग्य हे टेक्निकल बाजू पुढे करून ते असे म्हणतात. पण मला असं तुम्हाला म्हणायचं आहे, शिक्षक असतील, विद्यार्थी असतील, पालक असतील, शैक्षणिक कार्यकर्ते, लेखक, कवी यांची काय मतं घेणार आहात की नाहीत, आणि त्या कोवळ्या मुलांचा जे शिकणार आहेत त्यांचा काय विचार करणार आहात की नाही? मुळातच इंग्रजीचं अतिक्रमण एवढं आहे की मराठी आचकं द्यायला लागल्या आणि ह्या तुमच्या ह्या तिसऱ्या ह्या धोरणानं ही मराठी संपेल इतकं बाकी तुम्ही करू नका, अशी आपल्याला कळकळीची विनंती करतो. काही चुकलं मकलं असेल तर माफी मागतो. धन्यवाद. <clears throat> माझी ही पोस्ट आपल्याला कशी वाटली हे आवर्जून कमेंटमध्ये लिहा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.